भाऊ, या पांगरी भागामध्ये या ठिकाणी चारपदरी हायवे जातोय आणि त्याच्याच बाजूनं या ठिकाणी एका तलावाचं आपण नियोजन केलेलं आहे. तर या तलावामुळे जवळपास इकडल्या भागातील 15 ते 16 गावं ओलिताखाली येणार आहेत. तर त्या बाबतीत नेमकं काय प्रयोजन आहे या बाबतीत?
मुळातच हा चिंचोली ढेंबरेवाडी साठवण तलाव जो आहे, या साठवण तलावाच्या बाबतीमध्ये एवढा मोठा इतिहास आहे याला की आपण ह्याची कल्पना पण करू शकत नाही. कारण हा साठवण तलाव होणं म्हणजे एखाद्या लोकप्रतिनिधीला PhD मिळण्यासारखा हा विषय असेल असं माझं काम करतानाचं मत आहे. कारण आतापर्यंत जवळपास आपण तालुक्यामध्ये 37 साठवण तलाव मंजूर करून घेतले. पाझर तलावाचं साठवण तलावामध्ये रूपांतर किंवा नवीन साठवण तलाव, त्यापैकी माननीय राम शिंदे साहेब जलसंधारण मंत्री होते आणि फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते. आणि ज्यावेळेस चिंचोलीतील सर्व ग्रामस्थांनी, शेतकरी बांधवांनी मतदानावर बहिष्कार टाकलेला होता, त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे मी रात्री 12 ते 12:10च्या दरम्यान गावामध्ये त्या कट्ट्यावरती सगळे शेतकरी थांबलेले होते आणि त्या ठिकाणी फडणवीस साहेबांकडनं शब्द घेतलेला होता की या साठवण तलावाला मान्यता द्या, कारण माझ्या अगोदरच्या बऱ्याच जणांनी या ठिकाणी फसवणूक केली होती. आणि त्या ठिकाणी फडणवीस साहेबांनी 12 वाजून 10 मिनिटांनी समस्त गावकऱ्यांना शब्द दिला होता की मी साठवण तलावाला मान्यता देतो. त्या पद्धतीनं संगमनेर, मालेगाव, सुरडी, रौळगाव आणि चिंचोली ढेंबरेवाडी अशा 5 साठवण तलावाला आपण मंजुरी घेतली. त्यापैकी सुरडीचा पूर्ण झालेला आहे, मालेगावचा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे, रौळगावचा पण थोडा काही थोड्या अडचणीमुळं थांबलेला आहे, संगमनेरचा जवळपास पूर्ण झालेला आहे, त्यामध्ये पाणी पण साठलेलं आहे. परंतु दुर्दैवानं हा चिंचोली ढेंबरेवाडी साठवण तलाव एवढी याला अडचणी आहेत. एक तर रेल्वे, दुसरा मुद्दा वन खातं आणि तिसरा मुद्दा नॅशनल हायवे. तर आता रेल्वेचा विषय मिटला, वन खात्याचा पण आपण जी वन खात्याची जमीन साठवण तलावामध्ये काही बाधित होते त्याकरता आपण जलसंधारण खात्याची जमीन तरतूद आहे तशी <clears throat> ती जमीन आपण वन खात्याला देतोय. आपण आळजापूरला वगैरे त्या भागामध्ये एक 3-4 गौडगाव वगैरे भागामध्ये जमीन आहेत शिल्लक, त्या जमिनी आपण त्यांना ट्रान्सफर करतो. त्यामुळे तो विषय माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे 2-3 वेळेस बैठका आणि माननीय मंत्री महोदय मुनगंटीवार साहेबांकडे यांची बैठक मंत्रालयात घेऊन तो विषय निकाली काढला होता. राहिला होता विषय हा नॅशनल हायवेचा, कारण रोड सगळा पूर्ण बदलतोय, कारण हा रस्ता जात असताना या रस्त्यावरती पण पाणी साचणार आहे, त्यामुळं साठवण तलावाला अडचण होती. परंतु सुदैवानं माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी संभाजी पाटील निलंगेकर, आम्ही सगळे आमदार सगळ्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी जो 10 मीटरचा रस्ता मंजूर केलेला आहे त्याच्यामध्ये आता 4 लेन रस्त्याला मान्यता गडकरी साहेबांनी दिलेली आहे. त्यामुळं DPR बनवण्याचं काम चालू आहे युद्धपातळीवरती. त्याचे कन्सल्टंट वगैरे सगळे या ठिकाणी अधिकारी उपस्थित आहेत आणि जो रस्ता साठवण तलावामध्ये जात होता त्याला डायव्हर्शन करून असा वर्ण वन विभागाच्या जमिनीतून आणि खाजगी शेतकरी बांधवांच्या जमिनीतून हा रस्ता आपण जवळपास साधारण 350 मीटरनं आपण सरकवतोय. माझ्या माहितीप्रमाणे 120 ते 140 कोटीचा खर्च याला येणार आहे. कारण पूर्वी जर आपण हा रस्ता भूसंपादन करून रस्ता जर फक्त बदलायचा म्हणलं असतं तर माझ्या माहितीप्रमाणे जवळपास एक 30 ते 35 कोटी रुपये भूसंपादनाला जात होते आणि तो प्रोजेक्ट काय फिजिबल होत नव्हता. त्यामुळं साठवण तलावाचं काम रद्द होत होतं. त्यामुळं सुदैवानं गडकरी साहेबांच्या खऱ्या प्रयत्नातनं त्या ठिकाणी त्यांनी जी मदत केली, फडणवीस साहेबांनी काय त्यांना विनंती केली आमच्या सगळ्या आमदारांच्या विनंतीवरनं फोर लेनच्या, आणि माझी खास करून विनंती की साठवण तलाव व्हावा. त्यामुळं हा रस्ता जो आपण वरच्या बाजूनं घेतो उत्तर बाजूनं, त्यामुळं ह्या साठवण तलावाचा मार्ग आता सुकर झालेला आहे. DPRमध्ये रस्त्याचं आपण डायव्हर्शन करतोय पलीकडल्या बाजूनं 350 मीटरवरनं काही ठिकाणी आणि काही ठिकाणी कमी असेल लांबी, कुठं 50 मीटर असेल, कुठं 100 असेल, कोणतं 200, कुठं 350, अशी सगळी या ठिकाणी लांबी त्या रस्त्याची असं आपण सरकवतोय. आणि त्यामुळं त्या ठिकाणी रस्त्याचं काम उत्तर बाजूनं होईल आणि साठवण तलावाची साईट जागेवरच राहणार आहे. साठवण तलावाचं पण वर्क ऑर्डर दिलेले आहे, त्याची सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. थोड्याफार एक दोन किरकोळ विषय आता राहिलेले आहेत, ते विषय आपण दूर करून लवकरात लवकर DPR या ठिकाणी मंजूर झाला, रस्ता मंजूर झाला की आपल्याला साठवण तलाव सुरू करायला कुठली अडचण येणार नाही. आणि जे काय या पंचक्रोशीतील सगळ्या शेतकरी बांधवांची मागणी होती, काही झालं तरी आम्हाला साठवण तलाव होणं अपेक्षित आहे. हा साठवण तलाव लवकरात लवकर व्हावा ही माझी भगवत चरणी, रामलिंगाच्या चरणी, निळकंठेश्वराच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. एक प्रोक्युलेशन आणि असं प्रत्यक्ष न प्रत्यक्ष जवळपास 3000 एकरच्या दरम्यान क्षेत्र ओलिताखाली यायला काही हरकत नाही, असं माझा एक ढोबळ अंदाज आहे. आता टेक्निकली अंदाज जे असतात की त्यांचं हेक्टरवरती असतं. एखादा आता साठवण तलाव गेला की हे 100 हेक्टर म्हणतात, 200 हेक्टर म्हणतात, परंतु तशी परिस्थिती नसते. त्याच्यापेक्षा जादाचं पण क्षेत्र ओलिताखाली येतं. आणि खास करून या ठिकाणी अलीकडचा जो तरुण शेतकरी आहे, तो आता जुन्या पद्धतीनं पाणी देण्याची प्रथा थोडी कमी आलेली आहे, कारण पाण्याचं महत्त्व सगळ्याला कळलेलं आहे. त्यामुळं बहुतांश आता जे काय भाजीपाला असेल किंवा फळ लागवड असेल हे मॅक्झिमम आता ड्रीपवरतीच सगळं करतोय. त्याच्यामुळं जर ड्रीपवरती केलं तर पाटानं पाणी देणं आणि ड्रीपवरती ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक पडतो. त्यामुळं फार मोठं क्षेत्र या ठिकाणी ओलिताखाली यायला काही अडचण असणार नाही.
साधारण ही प्रक्रिया पूर्ण होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात व्हायला अंदाजे किती कालावधी लागेल?
आता हा DPR बनून हा सगळा रस्त्याची सगळी प्रक्रिया आहे, सगळं मंत्रालयामध्ये जाईल नॅशनल हायवेच्या गडकरी साहेबांकडे. आणि आम्ही ह्याच्यामध्ये विनाविलंब कुठंच अडचण येणार नाही आणि एक दिवस पण वाया जाणार नाही एवढा आमचा टोकाचा प्रयत्न ह्यामध्ये असेल. जास्तीत जास्त एक 6 महिने वर्षाच्या कालावधीमध्ये ही प्रक्रिया व्हायला काय, कारण आता साठवण तलावाचं तर टेंडर झालेलं आहे, प्रशासकीय मान्यता झाली, निविदा आलेल्या आहेत, वर्क ऑर्डर दिलेले आहेत, कॉन्ट्रॅक्टर तयार आहेत. कुठे कॉन्ट्रॅक्टर आलेत का? ही तयारच आहे, त्यांना पण घाई आहे भरपूर काम करायची. त्यामुळं फक्त आता हा रस्त्याचा विषय आहे, त्याच्यामुळं इकडला साठवण तलावाचा विषय काहीच नाही. त्याची वर्क ऑर्डर पण दिलेली आहे, सगळा विषय पूर्ण झालेला आहे. परंतु पाणी या ठिकाणी साचणार आहे, रस्त्यात पाण्याचा वाहतूक बंद होईल आणि नॅशनल हायवे आहे, त्यामुळं रस्त्याचा विषय मिटला आणि मिटतोय आता जवळपास सगळं पूर्ण अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. हे मिटलं की इकडं कामाला सुरुवात करायला काही अडचण असणार नाही.